कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा ना हो विठ्ठला, जनी संग काय नात. खरं सांगा ना हो विठ्ठला, जनी संग काय नात. रुक्मी विठ्ठल बोले रुक्मिणीला, आंघोळीला टाक पाणी. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, आंघोळीला टाक पाणी. मी नाही टाकत पाणी, जनी तुमची पटराणी. मी नाही टाकत पाणी, जनी तुमची पटराणी. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा ना हो विठ्ठला, जनी संग काय नात. सांगा ना हो सांगा विठ्ठला, जनी संग काय नात. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, जेवयाला वाढ ताट. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, जेवयाला वाढ ताट. मी नाही वाढत ताट, जनी तुमच्या हृदयात. मी नाही वाढत ताट, जनी तुमच्या हृदयात. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा ना हो विठ्ठला, जनी संग काय नात. सांगा ना हो सांगा विठ्ठला, जनी संग काय नात. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, पानाचा करविडा. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, पानाचा करविडा. मी नाही करत विडा, जनीचा नांद सोडा. मी नाही करत विडा, जनीचा नांद सोडा. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा ना हो विठ्ठला, जनी संग काय नात. सांगा ना हो सांगा विठ्ठला, जनी संग काय नात.
विठ्ठल म्हणे रुक्मिणीला असं नको लावू पाप. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला असं नको लावू पाप. ज्यांनी आहे आपली लेक आपण तिचे आई बाप. ज्यांनी आहे आपली लेक आपण तिचे आई बाप. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा ना हो विठ्ठला जनी संग काय नात. सांगा ना हो सांगा विठ्ठला जनी संग काय नात.